हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आज सगळ्यात प्रथम सगळ्याच मैत्रिणींना प्रश्न पडला असेल की आज स्वातीताईचा आवाज कसं काय. तर म्हणलं चला आता थोडं थोडं करून दरवेळेस व्हिडिओची एडिटिंग ताई करत असते, बाकी एरवी जरी व्हिडिओ मी घेतलेला असला तरीसुद्धा. पण आज म्हणलं चला आता थोडं थोडं करून स्वतः शिकावा आणि एडिटिंगला सुरुवात करावा. कधी काही वेळ असतो, कधी ताईची तब्येत ठीक नसती, कधी काय कधी काय, मग ऑप्शनली मी तर आहेच म्हणा. तर म्हणलं चला आज एडिटिंग करते. तर पहा सकाळ सकाळची कामे इथं सुरू झालेली आहेत. त्या दिवशी मार्केटमधून जसं की सोफ्याचे कुशन कवर आणि बाकी चेअर कवर आणले होते डायनिंग टेबलच्या, तर त्या म्हणल्या आज पहिले घरामध्ये लावून घ्यावेत, कारण आणलेले एक दिवस झाला होता पूर्ण आणि दुसऱ्या दिवशी म्हणलं आता आज पहिले सकाळ सकाळ ते लावून घ्यावा, कारण म्हणलं बघावा की लुक कशा पद्धतीचा दिसतोय. कारण की आमच्या ज्या स्वीटी मॅडमनी कुशनच्या कवरचं सगळं वाटोळं करून टाकलं होतं बघा, खराब करून टाकलं होतं सगळ्याच्या सगळ्या, तुम्हाला पुढं दाखवलंच. मध्ये मध्ये काय झालं तर काय माहिती, तिला चप्पल दिसो, कुशन दिसो, ध्रुवचे टॉईज दिसो, काहीही दिसलं तरी पण तोंडामध्ये धरायचा आणि चावून चावून खराब करून टाकायचा. मग ते दाजींनी ते ओळखलं, म्हटलं की हिला नक्की कॅल्शियम वगैरे कमी झाला असेल, किंवा मग कुत्र्यांना पहा, इंग्लिश कुत्रे असो किंवा गावरान जरी असले तरी त्यांना सवय असते की असं चावायचं, छोट्या पिल्लांना तर असतंच असतं. तर मग दाजींनी ते म बोन म्हणून असतात जे डॉ डॉगीजसाठी मिळतात, बॉ डॉगीजसाठी आणि कॅटसाठी, तर ते आणलेले. तर त्याच्यानंतर मग ती बंद झाली चावायची, तिच्या पुढं ते एक दोन टाकून दिले की मग चावत बसायचे. तर चला असो, तर आता खराब केले ते केले, आता परतच्या नंतर आता काळजी घ्यावं लागेल. घरामध्ये असं दिसायला दिसलं तर मग तिला फटकी द्यावा लागतील. तर त्याच्यानंतर पहा कालच्या व्हिडिओ खाली बऱ्याच जणींच्या कमेंट्स आल्या की गार्डनमध्ये जो फळा लावला होता राजू मास्तरचा, म्हणजे तुमच्या छोट्या फौजींनी जी आपण कॉमेडी व्हिडिओ एक बनवला होता तर त्याविषयी. तर आता उन्हाळा लागला आहे, शाळा संपली असं बऱ्याच ताई म्हणत होत्या की घरात आणून ठेवा तो फळा. पण झालं काय, त्या दिवशी जी शाळा भरली, जसे की कॉमेडी व्हिडिओ बनवून झाला त्या दिवशीची शाळा भरली, त्याच्यानंतरच ध्रुवचा नादच लागला बघा. ध्रुव आणि रुद्र जसं तुमचे छोटे फौजी जसं ग म्हणजे हसी मजाकमध्ये व्हिडिओ बनवला तसाच त्यानंतर हे दोघं जण त्यांचे सोंग आणत होते बघा. आणि त्याच्यानंतर ध्रुव काय तो फळा काय काढून द्यायना, तिथंच ठेवायचा म्हणला. काढायला लागले एकदा दोनदा आम्ही घरामध्ये काढून आणून ठेवला, तर म्हणलं ऊन आणि तो खराब होईल, पण तो काय मात्र ऐका ना, म्हणला की नाही माझी शाळा इथं भरायची. आणि दोघंच मग टीचर टीचर खेळत असतात, रुद्र टीचर बनतो आणि ध्रुव मात्र स्टुडंट बनतो. मग दोघा भावांचं चाललेलं असतं आदनमधनं. आणि असंही कधीतरी त्याला मुडाला आलं की तो म्हणत असतो मम्मी चल तू टीचर बन आणि मी स्टुडंट बनतो, नाहीतर मग एकटाच मनाला वाटलं की एकटाच खेळत असतो. आता काय करता, शे शेवटी लेकरांचा नाद असतो, त्याच्यामुळे तो ब्लॅकबोर्ड आम्ही काढला नाही. सगळ्या ताई म्हणत होत्या काढा काढा, पण म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की ते काढून ठेवा, पण हे आहे असं की तो लगेच रडायला सुरुवात करतो म्हणून नाही काढला.
तर पहा सगळे कुशन कर कवर इथं लावून झालेत आणि लुक पहा किती सुंदर दिसायला लागले, अगदी घर फ्रेश झाल्यासारखंच झाले. तर मला तर सवय होती अशीच बरं का पहिल्यापासून. लहानपणी मी काय करायचे, मम्मीच्या घरी जरी असले ना तरी पण महिना दीड महिना झाला की घरातली लगेच साफसफाई करायला सुरुवात करायची. म्हणजे आमच्या मम्मीने आम्हाला तशी सवय लागलेली आहे, कारण तिची म्हण असते जिथे हात फिरे तिथं लक्ष्मी वसे. त्याच्यामुळं ती दीड एक दीड महिना झाला की लगेच म्हणायचं सफाईला काढायची ती, त्याच्यामुळं सवय लागलेली होती. आणि मग मी काय करायचे, प्रत्येक वस्तूची जागा चेंज करायची. चेंज जागा जर चेंज केली, शोपीसच्या वस्तू असू, बेड असू, सोफा असू, थोडीफार जागा चेंज केली की मग घरामध्ये वातावरण एकदम फ्रेश वाटायचं. आणि ज्या दिवशी सफाई करू त्या दिवशी ब भाऊ पप्पा घरी आले, म्हणजे बाहेरून कुठून आले आणि घर जर असं जागा जर चेंज केलेली असली की मग म्हणायचे अरे वा आज तर घर लय फ्रेश दिसतंय. म्हणजे असं होतं की आपल्याकडं आपल्याला कसं घरामध्ये ज्या वस्तू रोज रोज आपण जे पाहतो ते पाहून पाहून आपल्याला बोर होत असतं, म्हणजे तेच तेच नजरे नजरेमध्ये येत असतं. पण कधीतरी अशा वस्तूंच्या जागा चेंज केल्या ना की घर अगदी फ्रेश होतं पहा. तर तिथंच नाही, मग नंतर ती तशीच सवय लागली आम्हाला दोघी बहिणीला, तिघी बहिणीला तशीच सवय लागली. मग नंतर लग्न झाल्याच्या नंतर पण पहा क्वार्टरमध्ये जरी होतो तेव्हा पण आम्ही तसंच करायचो. आणि इथं पण ह्या घरी आल्याच्या नंतर पण पहा एवढ्यात आता बिझनेस सुरू केल्यापासून जास्त म्हणजे साफसफाईला लगेच लगेच काढता येत नाही, पण जसं दोन अडीच महिने झाले की लगेच आम्ही काढतोच आवरायला. तर पहा तर पहा कुशन कवर घातल्याच्या नंतर एकदम लुक चेंज झाले. तर आता हे कुशन कवर या दाजींच्या चॉईसच्या आहेत पहा. अगोदरच्या ज्या आम्ही आणल्या होत्या त्या दाजींना अजिबात आवडल्या नव्हत्या, कारण की ते म्हणायचे हे काय आणलंय तुम्ही फुला फुलासारखं. पण त्या दिवशी ज्यावेळेस आम्ही मार्केटमध्ये गेलतो त्यावेळेस बऱ्याचशा दुकानांमध्ये शॉपमध्ये आम्ही हिंडलो, पण म्हणावं असे मनासारखे भेटले नव्हते. पण शेवटी मग ताई म्हणली की हे आपल्या फर्निचरला मॅच होते म्हणून त्या कलरचे आणले होते कुशन कवर.
तर चला त्याच्यानंतर आता बऱ्याच दिवसापासून बघा स्वीटीला आमच्या पिल्ल झाले, तर त्याच्यावर बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की स्वीटीला पिल्ल झाले तर आम्हाला दाखवलं नाही, दाखवा दाखवा. तर चला आज स्वीटीला पिल्ल झालेलं दाखवतो तुम्हाला किती झालेत आणि कसे येतं. खूप गोंडस येतं. ध्रुव हा पाच झालेत बघा.
पाच झाले.
आणि ध्रुव तर आमचा उठता बसता रात्री झोपेतून उठून पण निम्म्या रातची पण थोडी जरी पिल्ल आवाज आला पिल्लांचा लगेच उठून हे करतो, उठतो आणि म्हणतो मम्मी अरे तू कोंडून घेतलं त्यांना, दरवाजा उघडा ठेव नाही तर त्यांना हे होईन ते होईन असं काही म्हणतो. तर आता अगोदर तर स्वीटी स्टोर रूम मध्ये होती, पण नंतर ही मोठीवाली स्वीटी तर तिचे नीचे लय भांडणं, ही डायरेक्ट पिल्लांच्या वासा वासानी तिथं जायची. आणि मग तिने जागा बदलली, माझ्या बेडरूम मध्ये कपाटामध्ये जाऊन जागा सो शोधली आणि तिथं जाऊन खालच्या कप्प्यामध्ये माझ्या कपड्यांमध्ये घुसून पिल्लं ठेवले तिने. खालनं वर तोंडामध्ये असे मानेला पकडून तिने वर नेले. आणि मग किती म्हणलं आता ही दोन तीन तीन पिल्लं नेलते तिने. आणि मग नेल्याच्या नंतर म्हणलं आता हिला हिचे पिल्लं बाहेर कसे काढावं, म्हणलं नाही का हिला दुसरी जागा द्यावा. तर कशाचं काय काठी घेऊन आम्ही स्वीटी हे बाहेर घेऊन जायसाठी हे करत होतो. थांबरे तर गे गुरकायला लागली. मग मागणं म्हणलं जाऊन द्या मरून द्या, तिलाच द्या एक कप्पा सगळा मोकळा करून आणि तिलाच राहून द्या म्हणलं, जोपर्यंत राहीन तोपर्यंत राहीन त्या कप्प्यामध्ये ती. नंतर तर ते म्हणतात ना मांजरी सतरा घरं बदलत्यात, सतरा जागा बदलत्यात, तशातली गत मग ती नक्कीच अजून दोन चार दिवसांनी दुसरीकडे जागा बदलणारच आहे. मग म्हणलं चला तुम्हाला दाखवते आता तर पिल्लं कसे आहे तर काय आहेत. माझ्या अगोदर खूप एक्सायटेड आहे बघा पिल्लं दाखवायला. पिल्लं म्हणलं का त्याचं ज्ञानच हरतंय. तर हे बघा कपाटाच्या खालच्या कप्प्यामध्ये बघा मस्तपैकी ही मॅडम निवांत राहती बरं का, एकदम निवांत राहती. दिवसातून दोनदा नाही तर तीनदा त्या पिल्लांपाशी येत असेल, नाहीतर मग दिवसभर खाली निवांत झोपलेली असती. ते पिल्ल आपले एकटेच इकडं.
मग मम्मीचं दूध पिते.
हा दूध पिते. तर हे पहा हे तीन व्हाईट कलरचे झाले तर, आणि एक व्हाईट आणि थोडस ब्लॅक आहे डोक्याला, आणि एक तर पूर्ण ब्लॅक आणि पांढरे. तर आम्हाला तर पूर्ण पहिले काय वाटलं की ए ध्रुव गपची बस हात नको लावू, का ब्लॅकच आहे का काय काय ना ओव्हरऑल, कारण अंधारात त्या दिवशी तसंच दिसलं. पण चट्टे पट्टे आहेत अशा पद्धतीच्या अंगावरती बघा. स्वीटी हे बघा इतके ओरडतेत बापरे.
गिरी.
अजून तर अजून त्यांना पाय आल्याच्या नंतर तर मग बघायचे अख्ख्या घरामध्ये कसे करतील.
पण
आता तरी थोडंफार थोडे थोडे त्यांना व्हाईट केस आलेत झाले, तेव्हा काहीच नव्हते.
आणि मग मा- आणि माझं ऐका, आणि यांना चलता नाही येत, मी शिकवतोय पण ते त्यांना चलताच नाही येत तरी पण.
हा आणि शिकव बरं त्यांना, इकडं शिकव कसं चालतो, चालून दाखवते. चालव बरं.
असं करायचं
अरे हात नको लाव, हात नको लाव, हात नको लाव.
आणि इथे एक पाय ठेवायचा आणि इथे एक पाय ठेवायचा. काय झालं?
हा आणि कसं चालते चालून दाखव बरं. ध्रुव आमचा पिल्लांची ऍक्टिंग लय भारी करतो. हा असे चलत आहेत.
हा, काय अशी चालत येत? हा,
हा त्यांना आता ये येतीन पाय येतीन बर का, मग तू हे कर.
इकडे बघ, मग इकडे काय आहे?
हा
चिपक चिपक. चला तुम्हाला दाखवतोय, हे चिपकत नाही इथं.
<laughs> त्याच्यानंतर बघा दोन तीन दिवसापासून कंटिन्यू असंच आभाळ येतंय आणि असंच वातावरण झालेलं आहे बघा.
चला दाखवतो.
एकदम इकडं पक्षी चिव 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 करतेत, कोकिळा बी ओरडती. आता काय पावसाचं सीझन आहे का, पण तरी पण कोकिळा मोठ्या मोठ्याने ओरडती. असं वातावरण झालं का तिला बी असं वाटतंय की पाऊस यावा का काय. आणि बघा सगळीकडं भर दुपारी असं वातावरण झालंय. त्याच्यानंतर मी तर म्हणते चार साडेचार पाचच्या दरम्यान तर पूर्ण काळोखच होऊन जाईल. नित्ताळलं तर बरं, नाहीतर मग असंच वातावरण राहणार. हे पहा सगळीकडं इकडं पण आता वावर नांगरून पडलेत सगळ्याच लोकांचे. एकदा पाऊस झाला का मग पेरण्या सुरू होत्या सगळ्यांच्याच. तर चला असा रुद्रबाळाची आमची ट्युशन संपली, आता वरून खाली चाललाय. आता यांची भांडणं सुरू, ध्रुवचे आणि रुद्रचे. भांडू नका बरं का रे. हा नुसते भांडत आहेत. आता काय बॅट बॉल खेळायला जायचं का?
मम्मी, हे बघ, मी आम्हाला इथे.
हा
पैसा दिसला
कुठं पैसा दिसला बघून दे मला, कुठं पैसा आहे?
इथं.
ए, पडून
अरे खरोखर नाही पैसा चिपकतोय, कस काय चिपकतो रे?
मॅग्नेट आहे बाबा, चुंबक आहे.
हा मॅग्नेट लावला ना.
कस काय बन कस काय भेटलं तुला?
कोणी दिलं रे तुला?
मी दिलंय, मी दिले.
हा तू दिलं काय?
आणि हे पण कस काय बनवलं तू रुद्र दादा? बनवलं येतो मला बनवता.
<laughs> चला ऐका, अक्का बाबाचा आमचा मस्त आराम चालला, इथं बसलेत.
बन मला पण बनवायचं ना पण.
चहा घेणार
वातावरण, हा चहा ठेवते मी. वातावरण कसं झालंय म्हणलं बघा ना.
मला तर गरम पाणी द्या,
म्हणा वातावरण लय बेकार.
तुला गरम पाणी कशाला रे?
प्यायला सर्दी झाली.
सर्दी झाली मग गरम पाणी पितेत का?
हा
कोण म्हणलं रे तुला?
लागेल बरं
आता तूच म्हटली,
मी कधी म्हणले?
मग तू का पण म्हणती?
मला हसू येते.
मी कधी म्हणले पण?
तू कोण म्हणती?
अरे काठी मोरत अरे इकडं आणे भाऊ.
सर्दी आल्यावर, सर्दी आल्यावर ना माहिती काय येतं?
अरे मोडतील, अरे मोडल, अरे मोडल ते तिकडे.
सर्दी आल्यावर ना माहिती काय येतं?
अरे मोडल नाही,
पाणी प्यायचं थंड.
हे बघा अशा खोड्या करते रे बाबाचे, काही ना काही कुटाणा करीतच असते.
जमत नाही अरे थोडं
<laughs>
Chocolate chocolate
बंद केला आणायचं.
बघा आला चहा.
chocolate chocolate chocolate.
दम केला आता बस दम
आमच्या अक्कांना वाटीतच चहा लागतो बर का, कपात नाही लागत. नाही तर काही ताई म्हणत्यान का अक्काला कपात का नाही दिलं, बाबांनाच दिलं. त्यांना तर वाटीतच लागत असतो कायम, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यातच देत असतो.
मग त्याला कसं बाबाला चहा ते
हा चॉकलेट मागवतोय तू नुसता, रोज बाबांकडून नुसतं चॉकलेट घ्यायचे.
दम भाऊ.
आज नाही घेतली.
नाही घेतले ना आज? मग आता घेतोय ना, दिवसाचा खाडा करशील का तू?
कोण नाही घेऊन दिलं, मी दिलं असं रे कोणाची घालू.
त्याच्यानंतर पहा दिवाबत्तीचा टाइम झालाय आणि आता धूप वगैरे लावले पहा सगळीकडे मस्तपैकी धुपाचा वास दरवळलाय. आणि सगळ्यात महत्वाचं की बऱ्याच ताईंनी त्या दिवशी आम्ही धूप कसं वापरतो त्याचा विषयी व्हिडिओ बनवला होता, तर बऱ्याच ताईंनी विचारलं की ते धूप कोणतं आहे ते सांगा. हे पहा अशा पद्धतीचे पॅकेट मी त्या दिवशी दाखवले होते, तर म्हणजे विचारलं की कोणतं धूप आहे, त्याचं नाव काय, असं बरंच काय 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 बऱ्याच कमेंट आलते याच्याविषयी. याला ऊद म्हणतात, ऊद ऊद म्हणून असे पॅकेट येते तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये असे. आणि मग ते चारकोल पेटून द्यायचा. मी तर काडीश पेटीनेच पेटवत होते, पण बऱ्याच ताई म्हणल्या की कापूर लावून पेटवला की लगेच पेटतो, तर मग त्या त्या दिवसापासून कापूर लावूनच पेटवायला लागले मी. तर चारकोलवरती फक्त टाकायच्या दोन चिमूट, अख्ख्या घरामध्ये सुगंध याचा दरवळतो पहा. तर अशा पद्धतीने ज्याला ज्या ताईंना आणायचं आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. याच्यामध्ये मोठी साईज पण येते, मी तुम्हाला दाखवते थांबा. हे पहा ही आहे ते, ते याच्याच याच्याच मधली मोठी साईज आहे बघा. या आत्ताच परवा दिवशीच परत एक पॅकेट आणले दाजींनी या हे परत याचं. तर याचा तर याचा वास वेगळा आणि याचा वास वेगळा आहे, दोन्हीचा पण वास वेगळा आहे. तर हे फोडलं होतं लावायला, पण जेव्हा हे मोठे खडे दिसले मला याचे काय म्हणतात आपल्या उदाचे. तर मग म्हणलं राहू द्या याला, कारण अशा पद्धतीचे जर आणले ना तर मग आम्ही याचे व वरुट्यानी पूर्ण भुकटी करत असतो अशा पद्धतीची एकदम छोटी, आणि मग जाळतो. पण छान होतं चारकोल हे एक बेस्ट ऑप्शन आहे. कोळशे वगैरे काही जाळायची जरूरत नाही, एकदा पेटला की मग छान होतं. पहा स्क्रीनशॉट घ्या ताईंनो, ज्यांना आणायचं त्यांनी कुठेही मिळेल तुम्हाला हे ऊद म्हणा, ऊद म्हणलं की कुठल्याही पूजेचं जे साहित्य भेटतं त्या शॉपमध्ये कुठेही मिळेल तुम्हाला. तर हे पहा त्याच्यानंतर वारं सुटलंय. आता इथं तर शेतातले पानं बघा तुम्ही कसले उडू म्हणजे हवेने हे उडायले. इथालचं पण पहा भयंकर अशी हवा सुटली आहे आणि तिकडे लांबपर्यंत तर पाऊस पण दिसतोय बघा. कारण मातीचा वास येतोय लय छान असा, असं वाटतंय माती खावी की काय. इथं टँकर आलाय परत, आज पण रोज एक टँकर विहिरीमध्ये काही टाकतोय आणि काही झाडांना टाकतोय, कारण झाडांचे मान मुरगळली म्हणजे अशी खाली टाकलेली दिसली की करमत नाही बघा. हे पहा टँकर टाकायचं काम चाललेलं आहे बघा. तर चला त्याच्यानंतर आता वाजलेले आहेत करेक्ट सात आणि सात वाजता निघालो आज पुन्हा एका ठिकाणी जत्रेला. तर तुम्ही म्हणता ना तर रोज रोज जत्रा, तर आज कुणाची जत्रा आहे? तर आज आहे मैत्रिणीची, म्हणजे बहिणीचंच नातं आहे. म्हणजे आमची जी ताई आहे, दोन नंबरची जी बहीण आहे तिची मैत्रीण आहे. आणि ज्या वे-, जेव्हापासून आमची ओळख झाली तेव्हापासून एक एक ती प्रकारची एक बहिणीसारखंच नातं आहे, नातं आहे त्या, त्या ताईचं आणि आमचं. तर त्याच्यामुळे खूप दिवसापासून त्या आग्रह करीत होत्या की घरी या, घरी या, घरी या, पण आम्हाला काही टाइम भेटाना. आणि असं काही, अ, जा-, म्हणजे जत्रा किंवा काही स-, काही असलं की काय म्हणतात ना आपलं, अ, कार्यक्रम वगैरे, तर ह्या निमित्तानेच माणूस नाही का एकमेकाच्या घरी जात असतं. हा हाय, हा ऐका, हा
माझं ऐका ना, आ, जत्रा जत्रा जत्राला मला काय येणार तुमच्या?
माझं ऐका ना, जत्राला मला काय घेणार आहे?
बघू बघू बघू, आपली पण जत्रा आहे आता दोन दिवसांनी.
मला घे. दोन दिवसांनी ये.
हा हा तर म्हणलं चला आता तसं म्हणलं आता परत कधी जाणं होणार नाही, अशा निमित्तानेच माणूस जातं.
आपल्या जत्रेमध्ये शॉपिंग करतो.
आणि खूप आग्रहाने निमंत्रण दिलं होतं त्यांनी, बऱ्याचदा म्हणलं या या या, मग दाजींना म्हणलं आज चला मग आता काय एकदा जाऊन येऊ म्हणजे झालं.
झालं सुरू व्हायला. तर बऱ्याच दिवसाचं ती बोलवत होती, पण काय असतं की आपण काय आज जाऊ उद्या जाऊ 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 असं करतो. आता यात्रेला ते दाजी पण तो काल दोन तीन वेळा म्हणले तिथं की या या, ती पण म्हणली या यांना, म्हणलं टाइम काढून चला, आहेत घरी तर, नाही तर पुण्याला वगैरे असते तर मग नसताच टाइम भेटला. आणि दुसरी एक गोष्ट की जे असं खूप आग्रहाने बोलवतात ना तर आपण जायला पाहिजे. काय काहींनी पहा नाही बोलवलं आपण त्याच्यापासून फार अपेक्षा ठेवतो एखाद्यापासून, एखाद्या जवळचा व्यक्ती ज्यावेळेस आपल्याला सांगायला विसरतो किंवा मग काही बी एक्स वाय झेड, तर आपण त्याच्याकडनं अपेक्षा ठेवतो किंवा मग आपल्याला राग येतो कुठंतरी की मला बोलवलं नाही. पण जे प्रेमाने बोलवतं ना त्यांच्याकडे नक्कीच जायला पाहिजे. तर बहिणीने दोन साड्या मागितल्यात, त्या साड्या सुद्धा मी घेऊन चालले तिच्यासाठी, म्हणली का घेऊन ये त्या दोन, मग म्हणलं चला घेऊन जावं आता.
हा, तर आता दाजी म्हणली होती आम्हाला करेक्ट सात वाजता तुम्ही गेटवर मला पाहिजे. आणि रोज काय करता तुम्ही, दरवेळेस काय करता, आवरलं आवरलं म्हणता, आणि कधी मी आलेला असलो का तुमचं आवरलेलंच नसतं, मिनटं तुम्ही लेटच करता. पण आज आम्ही बरोबर आवरलंय. पण आता तेच तेच म्हणले तर आज काल त्यांनी आज ते कॅन्टीनला गेलते दुपारीच, मग म्हणले आता कॅन्टीनचं सामान गाडीमध्ये भरपूर आहे, ते पहिले आपण उतरू आणि मग जाऊ म्हणले. मग चला म्हणले, आता गेटवर गाडी लावायला लावलेली आहे तिथं, आता गाडी आणायला गेलेत. आता या आले का पहिले सामान उतरवतो आणि मग निघतो. किती महिन्यात सामान घेऊन आले दाजी आता?
वडा वडा वडा.
अरे ध्रुव शांत बस. हे बघा बुक्स वगैरे आता नवीन वर्षाचं सुरू झालं स्कूलचं, आतापासूनच लगेच थोडं थोडं करून आणलंय.
मला मला मला
दुपारी तुला पण आणले ड्रेस आणि ते स्कूलचे,
मला डॅडी मला
तुला खाऊ आणलाय भरमसाठ.
पाच पैसा.
चला हे बघा सगळं सामान घरी आले आता, महिना दीड महिना टेन्शन नाही. चला आता सामान वगैरे सगळं ठेवलंय, मग आता निघतो.
तर पहा निघालो आता आणि निघाल्याच्या नंतर सगळ्या रस्त्याने बघा गर्दीच गर्दी. तरी पण म्हणजे आमच्या गावामध्ये जेवढी जत्रेला गर्दी असते ना तेवढी म्हणजे कुठल्याच गावामध्ये नाही असं सगळेच म्हणतात. बाहेरचे लोक पण म्हणतात की तुमच्या भैरे पठाराची जत्रा ही खूप डेंजर असती, खतरनाक असती. तर तशा पद्धतीने म्हणजे गाड्या मागं गाड्या एकदम कंटिन्यू लाईनच लागते, एकदम रस्ता भरून भरून गाड्या जात्यात पण तितक्याच आणि येत्यात पण तितक्याच. तर अशा पद्धतीची आमची जत्रा असती. तर त्याच्यानंतर बघा तिथं पोहोचतात ध्रुव बाळाची आमची मस्ती चाललेली आहे. हा माझ्या बहिणीचा मोठा मुलगा आहे स्वराज, तर त्याच्या संग त्याचं आणि याचं खूप जमतं. तर त्याच्या संग पहा मस्ती चाललेली आहे याची. म्हणत होता मला साडी घालतो आणि कशी दिसती मला दाखवतं. इथं ओढणी पडलेली होती त्या दिदीची, तर तिची ओढणी घेतली आणि म्हणला मला साडी घालतो. दोघांची इथं मस्ती चाललेली आहे.
तर हे बघा आलो पण आणि निघालो पण आता, कारण आल्याच्या नंतर इतका पाऊस पडला पडायला लागला, म्हणजे इतका म्हणजे बऱ्यापैकी चांगला झाला झिमझिमच पण.
आणि हिला माती खाऊ वाटली.
हा, आणि मला माती खाऊ वाटली, माझं ते कायमचं ठरलेलं आहे, मातीचा वास थोडासा आला का लगेच. तर याचे त्या ताई बघा, तर आता परवा दिवशी यांना यांना पण निमंत्रण आहे आता आमच्या जत्रेचं. आणि आमची ताई आता सकाळ धरून काम आणि यांचा पिट्टा पडलेला आहे, तर <laughs> आहे ना काम करू करून वाढ वाढू आहे का नाही. सकाळपासून जत्रा म्हणलं का मग अवघड असतं काम काम काम. आणि पहा मग इकडे यांचं घर, त्याच्यानंतर हे दर्गा ही नोटबुक एवढी
लाईट
इकडेच लगेच कोंबड्यांचं शेड आहे बघा, भरपूर मोठं आहे. तर ह्या सांभाळतात ताई सगळं, पण आता सध्या नाहीये कोंबड्यांचा लॉट नाही.
आता नेमकं अंधार.
हा चला दाजी हॉर्न वाजवायला लागलेत, निघतो आता.
तर चला बाय, करा काम बारा वाजेपर्यंत. आता बारा काय एक काय दोन काय, आता जत्रा म्हणलं का अवघड. हा, आमची इथं सुट्टी आहे कारण दाजींनी आचार्य ठेवलेलं आहे कामाला त्या दिवशी, जत्रेच्या दिवशी. चला त्याच्यानंतर बघा घरी आलोत आणि रस्त्याने सगळ्या रस्त्याने ती हीच धासत का घरी पाऊस पडला की काय. आणि एक मन वाटायचं पडावा पण, कारण झाडांसाठी चांगलं होईल. कारण आज दिवसभर टँकरनी पाणी वतलंय, आज काल परवा तीन दिवसापासून टँकरनी पाणी वततोय आम्ही झाडांना. आणि एक मन वाटायचं का नाही हे करावा, कारण खताच्या गोण्या बाहेर होत्या, म्हणलं ते जर भिजलं तर मग सात आठ हजाराचं नुकसान होऊन जाईल. पण अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो, इथून जवळजवळ चार ते पाचच मिनिटावरती रस्ता राहिला असेल, तिथपर्यंत पाऊस पडला आणि तिथून पुढं पडला नाही बघा. असंच घरी आल्याच्या नंतर म्हणलं बघा इथून इतक्यात इथून दिसतंय तिथपर्यंत पाऊस पडला आणि तिथून पुढं अजिबातच पाऊस पडला नव्हता. मग आता आल्याच्या नंतर ध्रुवाला जेवण खाऊ घातलं, कारण की तिथं म्हणलं जेव जेव तर नाही जेवला, दोन तीन घास खाल्ले आणि म्हणला का झालं माझं. आणि घरी आल्याच्या नंतर मग म्हणला भूक लागली, मग आता खाऊ घातलं आणि म्हणलं आता माझा आता अभ्यास झालाय, आता मला अभ्यास नाही करायचा. म्हणलं बरं, कारण आता माहिती होतं जायचंय संध्याकाळी, त्याच्यामुळे पाच वाजता त्याच्याकडून सगळा होमवर्क करून घेतला होता. आणि रोज मात्र इतके नाटकं करतो इतके नाटकं करतो काय सांगायचं, दिवसभर करणारच नाही, दहा वाजू साडे दहा वाजू मग करीतच नाही अभ्यास. आणि नंतर आपण म्हणलं चल मग झोपायला, तुला नाही करायचं ना होमवर्क, खा टीचरचा मार. आणि मग झोपे झोपायच्या वेळेला मग करतो का मला होमवर्कच करायचा म्हणतो, मग केल्याशिवाय झोपतच नाही. आणि मग एक दीड तास जातो, मग रोज बारा काय साडेबारा काय. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग एवढा ताण देतो उठायला का बस जसंच नाव ते. हे बघा आला माग माग आवाज ऐकतात आला का हा. त्याच्याबरोबर आमची स्वीटी पण, ही स्वीटी पण इतकी ताण देऊ राहिली एवढ्यात काय सांगायचं. तीन दिवसापासून जशी तिची पिल्ल वरती आणलेत तशी एवढी याड्यावानी करती. निम्म्या रात्रीत तिला बाहेर जाऊ वाटलं का मोठ्या मोठ्याने म्याव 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 वरडती. दरवाजा खोलला का मग बाहेर येणार, बाहेर येऊन तिचं झालं तिला वाटलं तेव्हा परत दरवाजात येऊन मोठ्या मोठ्याने वरडणार. आणि दरवाजा जर मी नाही खोलला रात्री तर राग राग मी दरवाजाच नाही खोलला तिला. ती तिकडून एवढं भिंतीवरून चढून खिडकीत आली आणि खिडकीमधून मोठ्या मोठ्याने वरडायला लागली, कारण तिला तिच्या पिल्लांचा आवाज येत होता. मग मी खिडकी उघडली आणि खिडकीतून आत आली मग महाराणी. ते कसं डिलिव्हरी झाल्याच्या नंतर एखाद्या आईला कसं रात्रभर अं, लेकरासाठी जागावं लागतं, म्हणजे आईला सासूला, तशातली गत झाली हिची. हिचं बाळात पण करायची वारी आली रात्रभर माणसाने. मग एकदा झोपमोड झाली ना माणसाला झोप येत नाही. अशी ही स्वीटी सतरा बाऱ्या उठ बस उठ बस उठ बाहेर जा करीत असती साऱ्या रात्रभर. आणि हिच्याबरोबर माझी बी झोपमोड होती रात्री. सकाळी अक्षरशः राग राग मी ताईला म्हणलं आणि पोरांना म्हणलं ये हिचे पिल्ला आणि हिला पहिले खाली घेऊन जा, ही रात्रभर नुसतं म्याव म्याव ते पिल्ल म्याव म्याव करीत राहतात म्हणलं. पोरं म्हणले नको.
राहू दे ती दोन चार दिवसांनी. मी म्हणलं जाऊन दे मरू दे, मागून म्हणलं बदलीन चट जागा तिची तिची. मग म्हणलं असू दे. जरा थंडगार बघा हो. एकदम एवढी गार हवा सुटली ना भारी, असं मस्त वाटतंय. असं वाटतंय घरामध्ये जावाच नाही, कारण धमकतंय तेवढं, असं वाटतं एवढं गरमत आहे का, असं वाटतं पावसाची येईल. पण आता इकडं तर काय आला नाही, तिकडच्या साईडला जरा बऱ्यापैकी शिपका झालाय. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल ती व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, नवीन ताई कुणी असतील तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि बाय बाय आमच्या ध्रुवकडून सगळ्यांना.
बाय बाय.